नमस्कार, स्वागत आहे तुमचं Deshdoot आरोग्यममध्ये. निमित्त अर्थात आहे देशदूतचा 55वा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपण चर्चा करतोय ती आरोग्याची आणि आपण खूप साऱ्या डॉक्टर्सना भेटतोय, व्याधी, त्याचे उपचार, त्याचं मार्गदर्शन आपण घेतोय आणि खऱ्या अर्थाने आपलं आयुष्य निरोगी कसं राखायचं याबाबतचा एकंदरीत हा उहापोह. जेव्हा आपण या सगळ्या आरोग्याचा विचार करतो तेव्हा याच्यात सध्याच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात एक फॅकल्टी काम करते आणि ती म्हणजे फिजिओथेरपीची. अनेक फिजिओथेरपिस्ट नाशकात आहेत, खूप मोठं हे फील्ड आहे आणि बरेच डॉक्टर्स आपल्याला या फिजिओथेरपिस्टकडे रेफर करत असतात. मग ती दुखणी असो, हाडांचे आजार असो, मणक्यांचे आजार असो, काही ॲक्सिडेंट्स असो, या सगळ्यामधनं एक योग्य वर्ड आहे की रिहॅबिलिटेशन, म्हणजे आपण पुनर्प्रस्थापित आपल्याला आपल्या नॉर्मल आयुष्यात करण्याचा खूप मोठं काम करतात ते म्हणजे हे फिजिओथेरपिस्ट. अशाच एक फिजिओथेरपिस्ट आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत, डॉक्टर श्वेता पाटील. मॅडम, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार मॅम, मी सर्वप्रथम देशदूतच्या टीमची व आपली आभारी आहे की आपण मला इकडे ह्या मंचावर येण्याची संधी प्रस्थापित केली.
मॅडम गेले 19 वर्ष नाशिकमध्ये काम करतायत. खासियत अशी आहे की असे जे पेशंट्स की ज्यांना चालता येत नाही, ज्यांना दवाखान्यापर्यंत येता येत नाही, त्यातल्या त्यात वयस्कर पेशंट्स, ज्या पेशंट्सना थोडंसं कंटाळा आलेला असतो, थोडी त्यांची चिडचिड झालेली असते, मॅडमची खूबी अशी आहे की त्यांच्याशी गोडगोड बोलून, त्यांच्यामध्ये एक होऊन, लहान मुलांमध्ये मुलांसारखं वावरून त्यांच्याकडनं त्या व्यायाम किंवा ती फिजिओथेरपी करून घेणं, याच्यामध्ये मॅडम मला असं वाटतं की तुमचा खूप मोठा गुण आहे आणि त्यांनी अनेक लोकांना फायदा करून दिलेला आहे. मॅडम, आपण जेव्हा फिजिओथेरपी करतो म्हणजे आपण काय करतो आणि हे डॉक्टर्स कुठल्या कुठल्या कारणांसाठी तुमच्याकडे पेशंटला रेफर करतात?
जसं की वैशालीताईंनी सांगितलं, फिजिओथेरपी म्हणजे रिहॅबिलिटेशन आणि रिहॅबिलिटेशनचा अर्थ असा होतो की आता डॉक्टर रुग्णाला बरा करतो, पण त्यानंतर त्याच्या आयुष्यात पुन्हा उभं करण्याचं काम मात्र फिजिओथेरपिस्ट करतो. जेव्हा एखादा रुग्ण एखाद्या आजारापासून सफर होतो किंवा त्याला एखाद्या त्रासातून तो बाहेर येतो, त्यावेळेला त्याचा कॉन्फिडन्स पूर्ण गेलेला असतो. त्याला त्याच्या आयुष्यात पुन्हा उभं राहण्याची संधी एक हवी असते. त्यासाठी त्याला जे काही लागतं ते मला असं वाटतं एका फिजिओथेरपिस्टकडनं देणं खूप गरजेचं असतं.
गरजेचं असतं.
हो.
अगदी खरं आहे. तर आता याच्यात कुठल्या टाईपचे पेशंट्स असतात? म्हणजे मणक्यांच्या आजाराचे जास्त असतात, हाडांच्या आजाराचे जास्त असतात, कुठल्या कुठल्या टाईपचे पेशंट्स तुमच्याकडे येतात?
आता हे सर्व प्रचलित आहे की मणक्यांचे आजार किंवा सांध्यांचे आजार ह्या सगळ्या गोष्टींसाठी फिजिओथेरपी लागते. आणि आत्ताच्या जगात बोलायचं झालं तर लोकं स्वतःहूनही आमच्याकडे त्या सगळ्या गोष्टींसाठी अप्रोच व्हायला लागले आहेत.
येतात. बरोबर.
म्हणजे ऑफिस वाले जे लोक आहेत, कम्प्युटर ऑपरेट करणारे किंवा जास्त वेळ बसून जॉब, एका जागी बसून जॉब करणारे, त्यांना बऱ्यापैकी मणक्यांचे स्पेशली अप्पर बॅकचे प्रॉब्लेम्स व्हायला लागलेत.
करणारे.
तर ते लोकं आमच्याकडे येतात.
बरोबर.
साधारण मानेचं दुखणं किंवा खांद्याचं दुखणं किंवा हाताला मुंग्या येतात, पायाला मुंग्या येतात, अशा प्रकारचे दुखणे घेऊन येतात. तर कोणाचं डोकं दुखतं, डोक्यात मुंग्या येतात, अशा प्रकारचे पेशंट. त्यानंतर मणक्या स्पॉन्डिलिसिसचे पेशंट, तर ते सुद्धा बऱ्यापैकी येतात.
स्पॉन्डिलिसिसचे
आता तसेच गुडघेदुखी ही पण सध्या खूप कॉमन कंप्लेंट झाली आहे.
खूप लोकांना आहे. अगदी
म्हणजे आता कुठल्याच दुखण्यांना तसं वय राहिलेलं नाही आहे.
अगदी खरं आहे.
हां, म्हणजे आतापर्यंत सगळ्यांचं असं मत होतं की दुखणे म्हटले म्हणजे म्हातारपणीच येतात.
येतात,
आता असं काही वय राहिलेलं नाही. म्हणजे आम्ही बरेच तिशीतले पण एक्सरे असे पाहिले आहेत की ज्यात स्पॉन्डिलिसिसचे ॲडव्हान्स चेंजेस आपल्याला बघायला मिळतात.
बघायला मिळतात.
तर मग आता ह्याचं कारण काय, ह्याबद्दल बोलायचं झालं तर आपली लाईफस्टाईल, सध्याची आपली लाईफस्टाईल जी आहे त्यात आता आपण बघा बरेच लोक आपण बघतो की व्यायाम म्हणून त्यांना जिम करायची असते.
बरोबर.
मग काही लोक खूप विगरस वॉक करतात किंवा खूप विगरस वर्कआउट करतात, पण त्यांच्या आपण डे टू डे लाईफमध्ये जर बघितलं तर ते लोक त्यांचं जे दैनंदिन रुटीन आहे किंवा दैनंदिन कामं आहेत ते जसे व्हायला हवे तसे न करता ते एक्सटर्नल म्हणजे आपण काय म्हणू शकतो की ॲडिशनल ट्रेनिंग करतात.
तसे न करता ॲडिशनल वेगळं काहीतरी करतायत.
आता ते ॲडिशनल ट्रेनिंग वाईट आहे असं माझं म्हणणं नाही आहे, पण त्याच्यासाठी जी बॉडी तुमची प्रिपेअर्ड हवी ती अगोदर तुम्ही अर्गोनॉमिकली प्रिपेअर केली पाहिजे.
पाहिजे,
तुमच्या मसल्स, तुमचे जॉईंट्स तुम्ही प्रॉपर एखाद्या एक्झरसाइज कन्सल्टंटकडनं एक्झरसाइज शिकून स्ट्रॉंग करून नंतर तुम्ही ते करायला हवं आहे.
ते करायला पाहिजे. बरोबर. मॅडम, फिजिओथेरपीमध्ये आपण नेहमी बघतो की आपण टप्प्यात जरी का डिवाईड केलं याला की लहान मुलांसाठी लागणारी एक वेगळी फिजिओथेरपी, मोठ्यांसाठी लागणारी आणि वयस्करांसाठी लागणारी. तर बऱ्याच वेळा लहान मुलं म्हणजे आपण जेव्हा ते बघतो की ते स्पेशल चिल्ड्रन असतात, ऑटिझमसारखी मुलं असतात की ज्यांना काही किंवा अपंगत्व काही कारणाने आलेलं असतं, अशा मुलांमध्ये खूप छान रिझल्ट्स मिळतात फिजिओथेरपीने.
हो, जसं आता आपण नेहमी ऐकतो की शून्यापेक्षा एक मोठा.
आता CP आणि ऑटिझम हे जे प्रकार आहेत ते बर्थ डिफेक्ट असतात बेसिकली. तर त्यात तुम्ही असं एक्सटर्नली फारसं काही करणं शक्य नसतं, पण जे काही त्या मुलांमध्ये आहे, प्रिझर्वड आहे, ते वापरून तुम्ही निदान त्यांना त्यांच्या डे टू डे लाईफसाठी नक्कीच ट्रेन करू शकतात.
हे
त्यासाठीचे वेगळे फिजिओथेरपिस्ट असतात, पेडिएट्रिक फिजिओथेरपिस्ट, त्यांच्याकडे कन्सल्ट करून त्यांना त्यांच्या आयुष्यात उभं करणं निदान शक्य असतं.
फिजिओथेरपिस्ट नीट उभं करत. हां, आणि हे खूप मोठी गोष्ट होऊ शकते.
ही खूप मोठी गोष्ट असते त्यांच्यासाठी, ते पण खूप मोठं असतं.
मोठं असतंय. बरोबर. जसं आपण म्हणतो मग थोड्याशा मोठ्या वयामध्ये इंजुरीज खूप असतात, की कधी ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याच्यामुळे झालेली सर्जरी आहे किंवा कुठेतरी ॲक्सिडेंटनी हाड मोडलेलं आहे, मग त्याची सर्जरी झालेली आहे किंवा प्लॅस्टर घातलं आहे आणि मग हात आखडून गेला आहे, अशी सर्जरी आहे. तर अशा वेळेस कसं असतं रुटीन फिजिओथेरपीचं? किती हळूहळू सुरुवात करून मग पुढे जायला लागतं?
आता ते डिपेंड की तुम्हाला काय इंजुरी झाली आहे, म्हणजे तो कधी फ्रॅक्चर हेअरलाईन असतो, कधी डिस्प्लेस असतो, कधी तुम्हाला फक्त प्लॅस्टरनी बरं होणार असतं, कधी सर्जरी लागणार असते. तर आता सध्या आधुनिक पद्धतीमध्ये सर्जिकल फिक्सेशन हा अर्ली मोबिलायझेशन प्रोव्हाइड करणारा प्रकार आहे.
बरोबर.
तर यंग एजमध्ये, यंग काय आणि ओल्ड काय, म्हणजे ते हे सध्या जास्त प्रचलित आहे आणि जास्त योग्य पण आहे मी सांगेल.
आहे.
ते केल्यानंतर कारण तुमचा पुढचा रिहॅब जो आहे तो जास्त फास्ट होऊ शकतो, कारण प्लॅस्टर टाकल्यानंतर तुम्ही प्लॅस्टर निघेस्तोवर तसं काही फारसं करू शकत नाही.
होऊ शकतो. करू शकत नाही.
तर पोस्ट सर्जिकल मेथडमध्ये तुम्ही सर्जनच्या ॲडवाईसनुसार बऱ्याच पेशंटला आम्ही दुसऱ्या दिवशीपासून सुद्धा एक्झरसाईज सुरू करतो. हो, अगदी दुसऱ्या दिवशीपासून त्या पेशंटचा रिहॅब सुरू होतो.
सुरू करतात.
म्हणजे त्यांचा बेडवरचा टाईम कमी झाला की पुढचे कॉम्प्लिकेशन आपोआप कमी होतात.
कमी होतात. एक्झॅक्टली.
जसं ओल्ड एजबद्दल बोलायचं झालं तर ओल्ड एजमधला पेशंट बेडवर राहिल्यानंतर त्याला बरेच प्रॉब्लेम होतात, म्हणजे जनरल डेबिलिटी, कफ होतो, त्यानंतर विनाकारण थकवा वाढतो, त्याला सायकोलॉजिकल प्रॉब्लेम होतात, त्याचं डे टू डे लाईफ सगळं डिस्टर्ब होऊन जातं. त्यामुळे तुम्ही जेवढा लवकर पेशंटला त्या दुखण्यातनं बाहेर काढणार तेवढा तो लवकर बरा होतो, हे नक्कीच.
बाहेर काढणार. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. आणि मॅडम आता या सगळ्या फील्डमध्ये नुसतं एक्सरसाइज नाही तर काही इक्विपमेंट्स पण आले, टेक्नॉलॉजी पण आली आहे. ती टेक्नॉलॉजीचा कसा वापर होतो फिजिओथेरपीमध्ये?
सध्याच्या जगामध्ये बऱ्याच नवीन ॲडव्हान्सेस आले आहेत. जसं की आता फिजिओथेरपीमध्ये इन्स्ट्रुमेंट तर आहेतच, पण मॅनिप्युलेशन, त्यानंतर थेराबँड वगैरे असे एक्झरसाईजचे काही इन्स्ट्रुमेंट, म्हणजे मसल स्ट्रेंथनिंगचे वेगवेगळे प्रकार तुम्ही यूज करून दुखण्यातून पेशंटला लवकर मुक्त करू शकतात.
बरं करू शकता.
हो, त्याचप्रमाणे फिजिओथेरपीच्या आमच्या वेगवेगळ्या मशीन आहेत, इन्स्ट्रुमेंट्स आहेत, ते यूज करून.
त्याच्यात काही इलेक्ट्रिकल करंट्सचा पण वापर होतो?
हो, इलेक्ट्रिकल करंट्सचा पण वापर होतो. जसं नर्व इंजुरी असेल तर त्यासाठी आम्ही मसल स्टिम्युलेशन देतो. पेन असेल, एखाद्या जॉईंटला इन्फ्लामेशन असेल, सूज असेल, ते कमी करण्यासाठी अल्ट्रासाऊंड, लेझर अशा वापर करता येतो.
वापरतात. वॅक्स बाथ वापर.
वॅक्स बाथचा वापर, जसं फ्रॅक्चर असेल, प्लॅस्टर काढल्यावर किंवा एखाद्या सर्जरीनंतर स्टिफनेस असेल तर वुंड हील झाल्यानंतर आम्ही त्याला वॅक्स बाथ देऊन मसल थोडा रिलॅक्स करून किंवा कुठलाही असं मॉइस्ट हीटचा प्रकार देऊन, हायड्रोकोलॅटरल पॅक्स वगैरे असतात, ते करून स्ट्रेचिंग केलं तर पेशंटला त्रास कमी होतो आणि पेशंट प्रॉपर बेटर तुम्हाला कोऑपरेट करू शकतो.
कमी होतो. डेफिनेटली. हा फिजिओथेरपीचा पिरियड जो असतो की जिथं तुम्ही खूप सुपरवाइज्ड ॲक्टिव्हिटी त्याच्याकडनं करून घेता किंवा एक्सरसाइज आहेत, काही रिलॅक्सेशन्स आहेत, काही मुवमेंट्स आहेत किंवा ओव्हरऑल रिहॅबिलिटेशन आहे. त्याच्यानंतर तुम्ही पेशंटला काय सल्ला देता की त्यांनी हे कितपत चालू ठेवायचं आहे, कसं चालू ठेवायचं आहे?
हां, बेसिकली आम्ही आता एका फिजिओथेरपिस्टचं काम ॲक्च्युली हेच आहे की प्रॉपर पेशंटला तुम्ही शिकवून द्यावे एक्झरसाईज आणि त्याला प्रॉपरली ट्रेन करावं. आणि ज्या वेळेला आम्हाला तो कॉन्फिडन्स येतो की आता हा पेशंट नीट करतोय आणि ह्याच्या रेंजेस आता फ्री झालेत, ह्याच्या मुवमेंट आता फ्री झालेत, त्यावेळेला मग आम्ही पहिल्यांदा इंटरमिटंट करून नंतर पेशंटवर आम्ही हँडओव्हर करतो की आता तुम्ही स्वतःहून करू शकतात.
बरोबर. बरोबर. करू शकता.
ते that differs from patient to patient definitely.
Patient to patient. पण ते पेशंटनी करायला पाहिजे.
हां, करायला हवं. आता काही लोकांचं म्हणणं असतं काय साधे किरकोळ व्यायाम तर आहेत, त्यात काय कोणाच्या सल्ल्याने किंवा कोणाकडनं करून घ्यायची गरज आहे.
हं.
पण ते मी सांगेल ते इतकंही सोपं नसतं.
हं.
जे असायला दिसायला फार किरकोळ एक्झरसाईज असतात, पण तुम्हाला जेव्हा एखादा त्रास असतो तेव्हा ते किरकोळच गोष्टी तुम्ही नीट करत नाही, हे मात्र आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये नेहमी बघतो.
हं. म्हणून हो. हो.
हो, सुपर
म्हणजे ती हाताची रेंज पहिले किती वाढवायची, नंतर ती किती एकदम तुम्ही करायला गेलात तर काहीतरी इंजुरी पण होऊ शकेल.
ते वाढवाय इंजुरी पण होऊ शकते नक्कीच.
तर त्याच्यामुळे त्या रेंजमध्ये तुमची मोबिलिटी कशी असायला पाहिजे, तुमचे मसल्स किती हालायला पाहिजेत, त्याला किती ताण सहन होतो, हे मात्र निश्चित एखादा तज्ज्ञ जो असतो तीच व्यक्ती सांगू शकते.
हो. हो.
मॅडम, जसं आपण म्हटलं की 3 टप्प्यात आहे, आपण तरुण वयातलं बघितलं, साधारण म्हातारपणामध्ये किंवा वाढत्या वयामध्ये लोकांना पार्किन्सनसारखे आजार येतात की जिथं त्यांचा मसल कंट्रोल जातो आणि मग आपल्याला त्यांची मान हलतीये, हात हलते असं दिसतात. तर पार्किन्सन्समध्ये फिजिओथेरपीचा चांगला उपयोग होऊ शकतो का?
हो, नक्कीच होऊ शकतो. मी माझ्या करिअरमध्ये बऱ्यापैकी पार्किन्सनचे पेशंट बघितले आहे. तर त्यात आम्ही असं नोटीस केलं की पार्किन्सन हा एका व्यक्तीचा आजार नसून हा पूर्ण परिवाराचा आजार आहे.
त्या पेशंटच्या समस्या लक्षात घेऊन त्यासाठी सोल्युशन काढणे फार गरजेचं असतं. त्यासाठी फिजिओथेरपी त्याची मदत अशी करू शकते की फिजिओथेरपी करून तुम्ही त्या पेशंटला डेली ॲक्टिव्हिटीजचं ट्रेनिंग देऊ शकता आणि डेली त्याला, कारण ही लोकं विसरतात ही गोष्ट कशी करायची, ते एकदा एक गोष्ट सोडली की त्यांना ते कशी करायची हे लक्षातच येत नाही.
बरोबर.
त्यामुळे त्यांना ते शिकवणे हे खूप गरजेचा प्रकार असतो त्यात. आणि वेळोवेळी लागणारी मदत जी असते ती त्याबद्दल मी म्हणेन पेशंटच्या नातेवाईकांना सुद्धा अवेअर करणं खूप गरजेचं असतं, कारण तो माणूस ती मुद्दाम करत नसतो, हा फार महत्त्वाचा विषय.
हं. खूप गरजेचं असतं. विषय, बरोबर.
तो स्वतःच इतका संभ्रमात असतो की मला असं का होतंय, आणि त्यात आपण हा करत नाही, हा करत नाही असं म्हटलं म्हणजे तो नक्कीच त्याचा उलटा परिणाम होतो आणि तो डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता असते.
हं. डिप्रेस, हो. बरोबर.
तर मी पार्किन्सनच्या पेशंटला माझं सांगणं आहे की त्यांनी जी स्वतःचं रुटीन ठेवलं आहे ते त्यांनी मेंटेन करावं आणि सोडू नये. जिद्दीने प्रत्येक गोष्ट करत राहावी आणि त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना पूर्णपणे त्याच्यासाठी सपोर्ट करावा, हे खूप गरजेचं आहे.
सपोर्ट करावा. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. मॅडम, जसं पार्किन्सनचं म्हणालात तसे स्ट्रोकचे पेशंट्स पण असतात की पॅरालिसिस झाला, लकवा आला की तुमच्या शरीराची एक बाजू कमकुवत होते, तर अशा वेळेस सुद्धा फिजिओथेरपीनी ते उभे राहू शकतात, नाही का?
हो. हो, नक्कीच. अशा वेळेला फिजिओथेरपीमध्ये आम्ही एकतर त्यांना प्रायमरी म्हणजे त्यांचे जॉईंटची फ्लेक्झिबिलिटी मेंटेन करणे आणि ताकद वाढवणे, ते त्याचसोबत सायमल्टेनियसली त्यांना बॅलन्सचं ट्रेनिंग करणे, त्यांना उभं करणे, त्यांना चालणं फिरणं, कारण त्यांनासुद्धा लहान मुलासारखं प्रत्येक गोष्टीचं ट्रेनिंग द्यावं लागतं आणि पुन्हा आयुष्यात उभं करायचं असतं.
हं. हं. बरोबर.
तर मी अगोदरही बोलली त्याप्रमाणे शून्यापेक्षा एक मोठा, त्यांना काहीही करता आलं साधारण असं आम्ही बऱ्याचदा बघितलं की साधी बोटं हलली तरी ती अगदी काय पहाड उचलल्यासारखा आनंद त्यांना होतो.
हो. आनंद होतो.
आणि ह्या गोष्टींमध्ये त्यांचा तो जिवंतपणा जागरूक ठेवणे आणि त्यांचे एफर्ट, जेणेकरून त्यांचे एफर्ट वाढतील आणि ते जोमाने कामाला लागून पुन्हा आयुष्यात उभं राहण्याची तयारी ठेवतील, हे एका फिजिओथेरपिस्टचं महत्त्वाचं काम आहे.
खरंय. वाढतील. महत्त्वाचं काम आहे.
म्हणजे तुम्ही तुमच्या कामासोबत त्या पेशंटला त्याप्रमाणे मोटिवेट करणे आणि उभं करणे हे खूप गरजेची वस्तू आहे.
हे पण गरजेचं आहे. निश्चितच खूप सारे असे आजार आहेत की जिथं फिजिओथेरपी हा नुसता एक्सरसाइजचाच भाग नसून त्याच्या पलीकडे डॉक्टर जातात, त्या माणसाचं मनोबल वाढवण्याला, मनोबल वाढवून त्याच्याकडनं गोष्टी करून घेणं. आणि जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की मॅडम हे अतिशय छानपणे करून घेतात सगळ्यांकडनं, तर हे सुद्धा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. एकंदरीतच सगळ्या तुमच्या दिनचर्येमध्ये व्यायामाचा जेवढा गरज आहे तेव्हा कुठल्या तरी आजारातनं बरे होताना तुम्हाला फिजिओथेरपी लागते. एक प्रकारचा व्यायाम आहे, तो नियंत्रितपणे कसा करायचा, तो तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली कसा करायचा आणि वेगवेगळ्या पद्धतींसाठी म्हणजे वेगवेगळे उपचार पद्धती कशा वापरायच्या हे तुम्हाला एक फिजिओथेरपिस्ट सांगू शकतो. याचासुद्धा आपल्या आरोग्याशी खूप जवळचा संबंध, आपल्या नॉर्मल सुस्थितीमध्ये राहण्यासाठी खूप जवळचा संबंध आहे. आणि आजकालचं हे वाढतं फील्ड बघता निश्चितच सगळ्यांनी तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्यावं असा सल्ला आम्ही देऊ. मॅडम, तुम्ही इथे उपस्थित झाल्यात आणि खूप छान पद्धतीने हे सगळं समजावून सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद वैशालीताई.